मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे सुशोभीकरण न केल्याने भीमसैनिक संतप्त. मुख्य चौकात केला चक्काजाम, काही काळ वाहतूक कोंडी. मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे सुशोभीकरण रखडल्याच्या कारणातून संतप्त भीमसैनिकांनी रात्री अचानकपणे रस्ता रोखून आंदोलन सुरू केल्याची एकच गोंधळ उडाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करावे अशी मागणी वारंवार महानगरपालिकेकडे करून देखील महापालिकेने याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्यामुळे संतप्त जमावाने मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर रात्री नऊ वाजता जमा होऊन अचानकपणे रस्ता रोको करून महापालिकेचा निषेध केला. त्यामुळे मिरजेत काही काळ वाहतूक कोंडी देखील झाली होती. यानंतर महापालिकेच्या उपायुक्तांनी या ठिकाणी धाव घेत जमावासमोर दिलगिरी व्यक्त केली, परंतु अनुयायांनी त्याला घेराव घालत जोरदार घोषणाबाजी करत महापालिकेचा निषेध व्यक्त केला. यावेळी भीमसैनिकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती.
विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने नवीन आयुक्त महापालिकेचे अडसूळ साहेब यांना आम्ही तीन चार दोन हजार पंचवीस रोजी बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने ज्या गोष्टी महापालिकेने करावयाच्या असतात त्या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं होतं. आयुक्त साहेबांनी तसे आदेश इथे मिरजेचे असणारे उपायुक्त मुल्ला साहेब यांना तसा आदेश दिलेला होता. जवळजवळ आता आठ दहा दिवस होऊन गेले तरी पण या पुतळ्याची अवस्था जी आहे ना ते अतिशय दुर्दैवी अशी आम्हाला म्हणावे लागते, कारण एकच दिवसावरती बाबासाहेबांची जयंती आहे आणि इथं जी संरक्षित भिंत आहे त्याला रंगकाम केलेलं नाही. बाबासाहेबांच्या पुतळ्या आतमध्ये असणारे जे लाइटिंग आहे त्या लाइटिंग अजून केले गेलेलं नाही आणि जे अशोक चक्र काढले गेलेलं आहे त्या अशोक चक्राची अक्षरशः त्यांनी चेष्टा केली गेलेली आहे. अशा संदर्भाचा असणारा अशोक चक्र नसतं याची सुद्धा कल्पना प्रशासनाला आहे की नाही मला माहीत नाही, परंतु समाजामध्ये एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव एकत्र येतो. सर्व धर्म जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही ही जयंती साजरी करत असतो. आणि इथेच एक पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती सांगलीचा जो पुतळा ते तिथे मात्र अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट असं असणारं सुशोभीकरण बाबासाहेबांच्या पुतळ्याचं झालेलं आहे, विद्युत रोषणाई झालेलं आहे, अतिशय देखणं असं त्यांनी तिथे रोषणाई बनवलेली आहे. मग मिरजेवरती हा अन्याय का? सगळ्यांना या मुल्ला साहेबांना केलं, नंतर गिरी साहेबांना केलं, तर ते फोन घेतात आणि टाळतात, करतो करतो असो म्हणून त्यांनी आजचा दिवस सुद्धा घालवला आणि उद्याचा एकही दिवस बाकी असताना हे काय कामकाज पूर्ण करणार आहेत? म्हणून आम्ही सर्व समाज बांधवांच्या वरती एक मोठा प्रश्न निर्माण झाला की हे जाणून बुजून केले गेले जाते असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. म्हणून उद्या आम्हाला ते, आम्ही त्यांना अल्टिमेट देतोय, तर आम्ही रास्ता रोको केले त्यासाठी. जर बाबासाहेबांच्या जयंतीसाठी जर तुम्ही इतकं मोठं जर म-, मनामध्ये षडयंत्र रचत असाल तर हे आम्हाला मान्य नाही, म्हणून आम्हाला आज रस्त्यावरती उतरावं लागलेलं आहे. आणि या ठिकाणी या महापालिकेच्या असणाऱ्या माजी महापौर संगीताताई इथे उपस्थित आहेत. आता त्यांच्या कानावरती सुद्धा आम्ही घातलेलं आहे आणि त्या ताई जवळजवळ एक तास झाला आमच्या समवेत आहेत आणि आजही आत्ता या परिस्थितीमध्ये एक तास फोन करून झालं ताईने सुद्धा आणि आम्ही सुद्धा फोन केला तरी महापालिकेचे कोणते अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले नाही. धिक्कार करतो, निषेध करतो आणि आम्हाला असं त्यांच्याकडून, अ, वाटतंय की बाबासाहेबांच्या वरती त्यांचं नितांत प्रेम आहे की नाही मला माहित नाही. प्रेम असतं तर या सर्व गोष्टीला आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागलं नसतं. तर या
शहरामध्ये म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येत्या चौदा तारखेला म्हणजेच सोमवारी जयंतीचा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम होत असताना दर सालाप्रमाणे या ठिकाणी मनपाच्या माध्यमातून या ठिकाणी सुशोभीकरण केलं जातं, लाइटिंगची व्यवस्था केली जाते, रोषणाई केली जाते, रंगरंगोटी केली जाते. ह्या सगळ्या गोष्टी इव्हन आठ दिवस आधी तरी होणं गरजेचं आहे. माननीय आयुक्त जे नवनियुक्त आयुक्त आहेत त्यांना आपल्या ह्या संघटनेच्या लोकांनी निवेदन दिलेलं आहे, त्याप्रमाणे त्यांनी आदेशित देखील केलेला आहे. आणि हा विषय या ठिकाणी मी रोडवरून जात असताना सगळेच आमचे संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी दिसले. त्यांना मी विचारलं काय झालं नेमकं, तर त्यांनी सगळी हकीकत मला सांगितली. ही हकीकत ऐकल्यानंतर ज्या विश्वरत्न भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला संविधान दिलं आणि त्या संविधानानुसार हा देश चालतो, त्यांची जयंती एकशे चौतीसावी जयंती होते आणि ह्या जयंतीची जय्यत तयारी मनपाच्या माध्यमातून झाली पाहिजे होती, ती झाली नाही. त्याबद्दल मी सुद्धा निषेध व्यक्त करते. मी आदरणीय आयुक्तांना देखील फोन केली या संदर्भात, त्यांनी सुद्धा संबंधितांना फोन करून आदेशित केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या मिरज शहराचे आमदार आदरणीय सुरेश भाऊ खाडे यांना देखील मी फोन केलेला आहे. तर ही यंत्रणा आम्ही आवाज न उठवता होणं गरजेचं होतं. आम्ही आवाज उठवल्यानंतर ती तुम्ही पूर्ण करालच याबद्दल दुमत नाही आहे. आज एका रात्रीमध्ये ते सगळं काम त्यांनी पूर्ण करून उद्या अकरा वाजेपर्यंत हे सगळं काम पूर्ण करून दिलं जाईल असा शब्द दिलेला आहे. तो शब्द नक्कीच ते पाळतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
परंतु परंतु माझं मत आहे की दर सालाप्रमाणे आपण हा जयंतीचा कार्यक्रम साजरा करतो, तर महापालिकेची संपूर्ण जबाबदारी आहे की आपल्या थोर व्यक्तींचे जिथं जिथं पुतळे आहेत त्यांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टींना आपण जे कार्यक्रम करतो त्यांच्या पद्धतीनं त्यांनी नेहमीच ही तयारी ठेवली पाहिजे.
नागरिकांना रस्त्यावर उतरू न देता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या सर्वांचे आहे आणि त्यांच्या संविधानामुळेच आम्ही आज या ठिकाणी बोलू शकतो, हे कुणीही विसरून चालणार नाहीये. आणि म्हणून मी आज या ठिकाणी परत प्रशासनाला सांगतो की इथून पुढच्या काळामध्ये अशी घटना घडू नये, अशी चूक घडू नये, चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे असं मी प्रशासनाला सांगतो. धन्यवाद.
जयंती एकशे चौतीस.
एकशे चौतीस आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे आणि आपलं जे संविधान आहे त्याचं पंच्याहत्तर वर्ष आहे आणि असा एवढ्या चांगल्या महत्त्वाच्या जयंतीच्या निमित्तानं महानगरपालिकेच्या वतीनं जे काही विलंब झाला असेल, रंगरंगोटी किंवा लाइटिंग करणं आवश्यक होतं, त्याबद्दल महापालिकेच्या वतीनं आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि तातडीनं आत्ता काम चालू करून उद्या दुपारपर्यंत आम्ही काम संपवणार. तरी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. लोकांनी रोष करून घेऊ नये, तुमचा रोष बरोबरच आहे, पण थोडं आम्हाला सहकार्य करावं आणि उद्या दुपारपर्यंत आम्ही सर्व काम पूर्ण करू.